चला आता वाजले बघा किती, 4. हा यावेळी मम्मीला पण आता जरा लेट होते, पण आता मी आज लास्ट, ह्याच्यानंतर मम्मीला पहिला वाढून घेणार 1-2 वाजता, कारण खूप गडबड होते मम्मी.
होय.
आम्ही आज काय खातो बघा, एवढे फिश बनले पण आम्ही काय खातोय, फ्लावरची भाजी, वाटाण्याची भाजी, काल्या वाटाण्याची भाजी, खीर आणि चपात्या, भात यायचा आहे.
भाजी. होय, भात यायचा आहे.
आणि आतली गडबड बघा. आता ह्या 2 बॅचच्या हे मम्मी, आता ह्या दोघांना मी घेऊन चाललो कुठे माहिती आहे का, नदीवर, कारण कपडे भरपूर आहेत आणि आपल्याकडे पाणीचं शॉर्टेज आहे.
हा. कपडे भरपूर आहेत.
तर एवढा कपडे आहेत तर आपण डायरेक्ट त्यांना नदीवर नेऊया, नदीवर धुता येईल ना व्यवस्थित.
होय. नदीवर मस्त धुवायला कपडे.
हां, आम्ही बघा एनर्जी ड्रिंक म्हणून खीर खाणार आहे.
लयच भूक लागली आहे ना.
हां, जेव जेव. आणि आमचं काम राहिलं तसंच बघा, बुकिंग बिकिंग सर्व साईडला. म्हणून आता समजलं असेल ना की तुम्ही बुकिंगचा जेव्हा मेसेज करता तेव्हा मी काय हे करतो, वरती खाली करावं लागतं, काय लागला काय नाही लागला.
होय.
आता काय केलं बघा, 4 पीस थाली, एक कलेजी फ्राय तुम्ही बघितलं ना प्लेट, एकदम टेम्पटिंग होतं, त्यासोबत 5 चपाती एक्स्ट्रा, बाटी गेले 1 पीस थाली आणि 2 चपाती एक्स्ट्रा.
बरोबर.
ओके. आणि हे पण का जाते 4मध्ये एक्स्ट्रा का जातात ते माहिती का, ते कारण ते 5 माणसं आहेत, त्यांनी 4 थाल्या मागवल्या आणि गोल्डनमध्ये आता असंच टेस्टिंगला 1 मागवलं त्यांनी.
होय. हम्म.
ओके,
बस बस, वरतच जाऊ नको काय.
बास बास,
तेच खाता, मला एवढी भूक नाही.
भूक लागली आहे ना?
भूक लागली आम्ही सकाळपासनं.
काय खाता भाकरी अशीच उभ्या उभ्या.
थांब थांब.
मृणाली काय पाहिजे खायला?
तुला ताट घे पटकन.
मी मला काय पण.
तुमच्यासाठी काय पण का मला पण काय पण.
ते चपाती नाही हवी तर.
नको खा तुम्ही का.
चपाती खा तू, मम्मीला चपाती आवडत नाही, भात आवडतो, बरोबर.
हे काय झालं तुमचं? नदीवर.
आम्ही नदीवर चाललेलो.
गडबड झाली गडबड.
नाही तर काय करा काकी, पाणी टाका तिथे पावडर त्याच्यातच टाका खाली.
नदीत टाकूया पावडर.
पाणी तिकडच नेतोय.
नाही तुम्हाला बालडी बिलडी हवी तर घ्या.
बालदी कशाला, टपात
बालदी
टप नाही, टप टप नाही
भिजवला टप पाहिजे.
टप आहे, टप घेते.
भिजवायला.
बघा आमची काय गडबड आहे. इकडे पाणी वाचवण्याचा कार्यक्रम आमचा चालू आहे, बरोबर.
कोणाची गाडी? म्हणजे गेस्ट पण जाणार आहे
वरती
नाही नाही, कपडे धुण्यासाठी स्पेशल मागवली गाडी मी खाली जायला. बघ यायचं काय. <laughs> काकी बघा स्पेशल कपडे धुण्यासाठी गाडी मागवली आहे बघा.
मग पाहिजे ती आम्हाला असं काय.
म्हणजे कपडे किती स्पेशल आहे आणि माणसं किती स्पेशल आहे आमची. आम्ही काय केलो, आमच्याकडे पाणी आहे कमी आणि जास्त कपडे असले की मग नदीवर झाला, बरोबर ना.
बरोबर आहे.
चल.
पाणी वाचवा पण पेट्रोल फुकट जातोय तो.
हो.
हा
ते तू वाच आणि तुझं ते काम.
बसा आरामात.
हो तिकडं. तर तू कधी गाडी घेईल ना त्या आता बघायचं आहे.
इथून जाते काय गाडी खाली?
मी घेणार आहे ती छोटी गाडी, एवढी मोठी नाही आम्हाला जमणार सध्या तरी.
मग आमचं आम्हाला आम्ही नाही त्याच्यात.
नाही, 4 माणसाची घेऊ शकतो.
इथून खाली जाते गाडी?
आलो, कुठे गेले? क्लिनिंगला पाठवते वरती. हा
इथून जाते गाडी खाली?
नाही, इकडून नाही जाणार, आपलं तिकडून फिरून जायला लागेल.
उलट.
आता ते ज्यांच्यासाठी गाडी मागवली आहे ते विचार करत असतील हा गाडी घेऊन गेला कुठे. आमच्याकडे कपडे धुवायला गाडीने जातात आणि पीठ दळण आणायला पण गाडीने जातात. उतरा आरामात काकी. आणि ही आपली तीच नदी आहे बघा, जी आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवली होती, पाठी जाऊन आहे, खाली जायचं, पण मी नाही जात आहे, ते येतील. आणि काकी झालं की फोन करा मला.
होय.
काकी हे पकडा हा, मी
हा जा
ह्याला स्पेस पण चांगली आहे.
पिशवी ठेवून आले.
जा ठेवून. हा जा.
ओके, जाऊ ना काकी, येऊ ना.
जा. हा जा.
झालं की मला कॉल करा, येतो मी.
होय होय होय.
लवकर आलो तो आणायला पण येतो.
हो एवढा चढण चढताना बघायला.
चला, ओके, चला आलो बघा आम्ही. बघा गाडी गॅससाठी मागवली होती आम्ही, ते कपडे धुवायचा रिझन होता फक्त. ठीक आहे ना, एकदम छान वाटत दिसतंय सर्व. बाय, या परत फिरून या.
बाय. येतो परत, मुलाखत होणार.
हां चला, आपलं रोजचं काम झालं. आणि मी वरतून जाऊन काय आलो माहिती आहे का, ते काय ताटं बिटं नेली नाही. आपले जे गेस्ट होते त्यांच्याबरोबर जरा गप्पा मारली. आणि आमची एक चेअर जरा तुटलेली आहे, हे तर भंगारला जाईल बघा, तुटली. काजल दे, जायचं आहे ना, बाईकची चावी दे आणि मला सोप्रामायसिन ट्यूब दे.
काय देऊ चावी? सगळं मशीन पाहिजे.
हे बघ,
काय आलं? काय केलं?
अरे ती मांजरला पकड. आता आपण रेडी आणि आता आपण काकीला नदीवर जे सोडलं होतं कपडे धुवायला, आता आपण काकीला आणायला चाललो. बालू,
ठेव.
ओके.
हे एवढे 30 रुपये झाले.
इथे बघा आपले गेस्ट आले आहेत आणि आपल्या गेस्टमधल्या त्यांच्या बाबूचा बड्डे आहे. काय नाव आहे ह्याचं?
रुद्रांश.
रुद्रांश. तुम्ही कुठून आलात?
भांडूपवरून.
बोले.
भांडूप, मुंबई भांडूपमधून.
भांडूपवरून, दातार कॉलनी. येस.
ओके. खास याच्या बड्डेसाठी तुम्ही गोल्डन रूम बुक केलात का?
येस.
अरे वा, छान.
आम्ही बर्थडेसाठी स्पेशल तुमच्याकडे आलो.
हां, चांगलं आहे, चांगलं आहे. आता बघा त्यांनी केक पण ऑर्डर केला आहे. आणि मला एक सांगायचं आहे, ह्यांनी ऑनलाईन झोमॅटो स्विगीवरून ऑनलाईन ऑर्डर केला आणि इथे डिलिव्हरी देतात, हे मला पण आता माहिती पडलं. मग तुम्ही आलं की तुम्ही सुद्धा डिलिव्हरी घेऊ शकता, म्हणजे ट्रॅव्हलिंग करायची गरज नाही.
बरोबर.
रुद्रांश, आता किती वर्षाचा झालास?
7.
आणि तुझी विश काय? विश
काय होणार तू?
म्हणजे आता सध्या तुला काय पाहिजे?
तुझी इच्छा काय पाहिजे?
मला फक्त पाहिजे फॉर्म्युला वन.
काय पाहिजे?
Formula 1.
Formula one.
Formula 1 म्हणजे ते race car.
Car, racing car.
छोटी कार का मोठी कार? छोटी कार असेल तर इथे सांग, मोठी कार असेल तर इथे सांग. <laughs> आणि तुला काय, तुझं ड्रीम काय, तुला काय बनायचं फ्युचरमध्ये?
पोलीस.
पोलीस. अरे वा, हो आहे पोलीस तुमच्या घरी एक मग.
नाही, त्याला बनायचं.
हा ते ओके.
IPS.
चला आपले गेस्ट आले तर बरं झालं तुम्ही इकडे त्यांचा बड्डे करताय, आम्हाला पण छान. चला जोपर्यंत केकला आपण लावतोय, तुम्हाला आमच्या ब्लॉग्समध्ये काय आवडतं? कोण आमचे सबस्क्रायबर आहेत इथे? तुम्ही. अरे वा. आणि बाकीचे नाही बघत?
आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे सबस्क्रायबर झालो.
झालात ना, म्हणजे एकाने 4 सबस्क्राईब केले आमचे.
होय. होय.
हां, काय आवडतं तुम्हाला आमच्या चॅनलमध्ये?
तुमच्या चॅनलमध्ये आम्हाला तो मी काय बोललो, आमचा चॅनल म्हणजे एवढा झालाय चांगला की आम्हाला आमचा चॅनल वाटतो तो.
हां, अरे वा,
ते मेन एक आहे, हे आहे. आम्हाला तर जेवण बनवतात ते, keer काकींचं स्माईल, ओमकारची मेहनत.
recipe पासून आणि मराठी माणसाची मेहनत.
हो, आणि आम्हाला असं वाटतं की सपोर्ट करावं.
त्या बाजूने.
अरे वा, छान वाटलं हे ऐकून.
छान वाटतं.
हां, आता मला वाटतं आपल्या अजून एक गेस्टची, मला वाटतं ती गाडी त्यांचीच गाडी असेल तर जरा आपण 5 मिनिटं अजून थांबूया, मग ते पण ॲड होतील, जरा ग्रुप मोठा वाटेल इथे बड्डेला.
आणि ओके, नक्की नक्की नक्की.
चालेल.
ठीक आहे, जर इकडून गाडी आली तर ती आपली गाडी, तिथून गेली तर दुसऱ्यांची गाडी. हां, हेच आहेत, आपलीच गाडी आहे. इथे आली तर फक्त आपली गाडी, बाकी कोणाच्या गाड्या येतच नाही इथे.
नाही,
नाही. चला, तुझ्या रुद्रांश, तुझ्या बड्डेसाठी अजून आपले मेंबर्स येतात आहेत. आता केक आता थोडा थोडा खायला लागेल ना सर्वांना. नाही, केक सुंदर आहे, छान आहे.
त्या बाजूने तिकडून जाऊन मेणबत्ती लावता येईल.
सगळ्यांना
म्हणजे सगळी सोय आपल्याला इथे मिळते, केक पासून सगळी.
हां, तुम्हाला ग्रुप पाहिजे तर ग्रुप पण देतो आम्ही इकडे.
हो.
<laughs>
केक पे लिखा है खाने वाले का नाम.
खाने वाले का नाम, बरोबर.
होय.
किती वर्ष झाला?
7.
चला आता केक कापूया. आता आपल्याकडे बघा केक पण रेडी आणि आपल्याकडे पब्लिक पण आली सर्व. आता चला या सर्वांनी असं गोल या. अरे वा,
बाबा गाणं
काय
बघा आता तुझा केक सर्व डिस्ट्रीब्यूट होणार आहे, आता उरणार ना तुला कायच. आता पब्लिक वाढली. आता बघा हे पण आपले गेस्ट आहेत. तुमचं नाव सांगा आम्हाला.
रवी वेंगुर्लेकर.
आणि इकडे आपले सबस्क्रायबर कोण आहेत? तुमचं नाव काय?
रुपाली वेंगुर्लेकर.
हां, तुम्हाला व्लॉग्समध्ये काय आवडतं आमच्या?
मला सर्वच आवडतं. खूप छान. तुमचा तिघांचा स्वभाव खूप छान आहे. सर्व आणि
आणि thank you, तुम्ही सर्व एक व्यक्तीने सर्व फॅमिली घेऊन आला तिथे.
हां.
हां, त्यासाठी thank you.
आणि जेवण वगैरे खूप छान होतं, मस्त.
हां, तुमचं आता स्टे झालं, दुसरा दिवस स्टे आहे ना, तुम्हाला जेवण आवडलं, स्टे आवडलं?
हो. हो हो, एकदम मस्त.
ओके, आता केक आवडतं का बघा.
थोडासा दे. स्माईल.
आली.
फोन आला बघा.
आली.
आणि त्यासोबतच इथे आमच्या खाली पण केक आलेला आहे, म्हणजे काजल आणि साक्षीताईसाठी पण आलेला आहे. म्हणजे वाईट वाटून घ्यायला नको कोणालाच. बघा पाहिजे का कोणाला का नाही पाहिजे, कारण केक एकदम सुंदर आहे.
पाहिजे तर. ते पाणी आलं.
पाणी आलं?
नाही ना आलं.
आज पण आमच्याकडे पाणी नाही आलं बघा.
हा, पाणी नाही ना.
केक जरा जास्त वेळ जर राहिला तर त्याला मच्छीचा सुगंध यायला सुरुवात होईल.
पाणी बघा.
चला केक डिस्ट्रीब्यूट करा पटकन. चला आपले बाय बाय, आणि तुम्हाला पण आता बाय बाय,
बाय बाय. गेस्टला बाय बाय केलं.
आणि व्हिडिओला पण बाय बाय आता.
गेस्ट आपले फिरायला गेले ना.
हां, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी वाजवा.
Bye bye.
Bye.